नमस्कार, मी Rahul Kulkarni, तुमचं स्वागत आहे मांजरसुंभा इथून, जिथून श्री मनोज Jarange पाटील हे मुंबईच्या दिशेनं जाणार आहेत आणि त्यांची ही शेवटची सरकारसाठीची काय इशारा सभा म्हणा किंवा ज्या ठिकाणी या सगळ्या समाज बांधवांना एकत्रित केले ते ठिकाण. आणि म्हणून पुढची एक तास तुम्ही इथलं जे काही दृश्य आहे ते बघणार आहात. मांजरसुंभा हे धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरचं एक महत्त्वाचं ठिकाण आहे. समोरून अहिल्यानगर, इकडनं बीडकडनं म्हणजे परळी भागातनं येणारा रस्ता, माझ्या डाव्या बाजूला धाराशिवकडनं येणारा रस्ता आणि उजव्या बाजूला छत्रपती संभाजीनगर आणि बीड इथून येणारा रस्ता, असा तो रस्ता आणि त्या ठिकाणची ही दृश्य तुम्ही बघताय. साधारणपणे गेली चार पाच दिवस ह्या मुंबईला जाण्यासाठीची तयारी सगळीकडे सुरू होती आणि त्या तयारीसाठी प्रत्येक गावागावात बैठका होत होत्या. अनेक ठिकाणी स्वखर्चाने लोकांनी बॅनर लावलेले आहेत आणि आता जर एवढं मोठं मनोज Jarange पाटील यांचं स्वागत करण्यासाठीची ही जे सी बी लावली आणि तेवढा मोठा हार आहे. किती मोठा हार आहे ते? केवढा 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 मोठा आहे?
केवढा मोठा आहे? मोठा आहे की वीस फूट आहे.
हा, वीस फुटाचा हार आहे.
वीस फूट.
हो, किती फुटाचा हार आहे ते?
किती फुटात हे असेल ना?
हा, या पुढे या. किती फुटाचा हार आहे? हार किती फुटाचा आहे?
पंधरा फुटाचा आहे हा.
हा पंधरा फुटाचा हार. आणि जेसीबी
हो, जेसीबी तीस फुटाची, तीस ते चाळीस फुटाचं अंतर आहे.
तीस फुटाची जेसीबी, पंधरा फुटाचा हार.
हो,
कुणाचा आहे?
हे समाज बांधवाने दिलेलं आहे ते.
बर,
समाज बांधवांनी दिले. पहिलीच वेळ आहे ते
हा.
हा,
हार घालण्या, पहिलीच वेळ आहे ती हार घालण्याची. उद्घाटनच फक्त मला हार घालून करायचंय.
ते ह्या ह्याच्यावरती या बरं, या या पुढे.
क्रेनचं उद्घाटनच आहे क्रेनचं.
उद्घाटनच क्रेनचं त्याच्यावरती आहे. असं दिसतं आहे की या आंदोलनाच्या निमित्तानं ह्या क्रेनचं पण उद्घाटन होणार आहे. आणि अर्थात ट्रॅफिक जाम आहे. डाव्या बाजूला तुम्ही बघत असाल तर ट्रॅफिक जाम झालेलं आहे. पुन्हा पोलिसांना ते मदत करतायत त्या ट्रॅफिक जामचा हे करण्यासाठी. कोणाचा आहे जेसीबी? काय आहे पोकल्या ना जेसीबी?
जेसीबी है.
किसका है ये?
आ, सचिन सर, सचिन.
नया है क्या?
हाँ, नया है.
आज पहला ही काम है इसका?
नहीं नहीं, इससे पहला भी हुआ है.
हो चुका है. कोणाचा आहे का मालक इथं?
जी.
मालक है क्या?
हाँ है.
कहाँ है? बोला उनको. कुठे आहेत मालक?
असं पुढे बघा ते.
मालक कोण आहेत? तर हे आत्ताचं दृश्य इथलं. हा एवढा मोठा हार, नंतर राष्ट्रीय महामार्गावरती हे जमलेले लोक, त्यासाठी जागोजागी होत असलेलं ट्रॅफिक जाम, हे अशा अशी आत्ताची इथलं दृश्य तुम्हाला पाहायला मिळतील. या या सत्कार सोहळ्याच्या निमित्त म्हणजे इथे एक सत्कार होईल. त्यानंतर हे छोटीशी इथे पुन्हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ जेसीबी आहेत, त्या तेरा जेसीबी आहेत आणि त्या तेरा जेसीबी वरती जे कार्यकर्ते आहेत, या बाजूला बघा, तेरा जेसीबी, एक दोन तीन चार, त्यासाठीची ही तयारी. आदेश पाटलांचा चलो मुंबई अशा पद्धतीचे बॅनर लागलेले आहेत. राष्ट्रीय महामार्गावरती पण जे तरुण आहेत ते तरुण दिसत आहेत. काय मुंबईला जायचंय?
मुंबईला जायचंय आरक्षणासाठी.
कशाला? आरक्षण आणायला. बर बर, ठीक आहे. आणि मग आता दुसऱ्या बाजूची दृश्य जे आहेत तेही आपण बघूया. तर या ज्या तेरा जेसीबी आहेत त्या तेरा जेसीबी वरती आणि मग घोषणा.
संघर्ष Jarange पाटील तुम आगे बढ़ो. आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय? कोण म्हणतंय देत नाही.
ठीक आहे. अजून तरी जी संख्या आहे ती मर्यादित आहे. मला पलीकडे काय स्थिती आहे ते मला माहित नाही, पण ह्या या ठिकाणी मी म्हणालो तसं चारी बाजूने येणारा रस्ता आहे आणि त्या रस्त्यावरती होत असलेलं हे स्वागत आहे. त्या त्या स्वागताची तयारी म्हणून हे तेरा तेरा जेसीबी आहेत आणि त्या तेरा जेसीबी वरती आणि पुन्हा स्वागतात किती वाजता येणार आहेत पाटील?
आ, दोनचा टाइम होता तर अं, नाही आले.
बर, दोनचा टाइम अजून किती वाजले दादा?
आता
बराच वेळ झालाय की. कशाला जायचं मुंबईला? मुंबईला कशाला?
आरक्षण आरक्षण
आरक्षण आरक्षण
हा
हा घ्यायला.
आमच्यावाला हक
दिलंय की आधी कागदपत्र दिल,
काय काय दिलं ते सगळ्यांना नाही दिलं.
कागदपत्र दिली
कागदपत्र कुठे दिले? सरसकट दिले तर अंमलबजावणी केली नाही.
नाही?
हा,
नाही.
हा हो, गाडी रस्ता द्या, रस्ता देऊया.
अंमलबजावणी कुठे केली?
होय, अंमलबजावणी झाली नाही का कागदपत्राची? काय अडचण आली?
आपली अडचण
हा, व्हॅलिडिटी नाही झाली.
व्हॅलिडिटी व्हॅलिडिटी होत नाहीये.
काय अडचण होते? हा
व्हॅलिडिटी झाली, पुन्हा प्रशासन त्रास देत आहे.
हा,
अंमलबजावणी झालेली नाही पूर्ण. जे स- कागदपत्रे म्हणजे सगळे सोयरे नातेवाईक हे जे आमचे Jarange पाटलाची जी मागणी आहे ती मागणी आणखी मंजूर केलेली नाही
कागदपत्र मिळाली तर अंमलबजावणी नाही. हा हा, चला पुढं. बर, चला पुढं. नाही नाही, सगळे सोयरे. अरे होय होय, अरे होय होय. हा
आणि त्याच्यामुळं मग हे
हा
हे सरकार काय
हा हा,
गंगाधर बोल बोल.
अरे बोला. हा हा
हा, तर ही अंमलबजावणी सरकार काय करते, चाल ढकल करत आहे, इकून एकावर ढकलीत आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये निर्णय घेण्याची क्षमता नाही.
हा
आणि म्हणून हे इशारा
त्याच सरकारनं निर्णय घेऊन तुम्हाला प्रमाणपत्र दिले की
प्रमाणपत्र दिले पण त्याची आणखी अंमलबजावणी नाही केली.
अंमलबजावणी. ओके, काय मुंबईला काय काम काढलंय? चला पुढे.
चला, मुंबईला मनोजदादा आणि सगळा मराठा समाज जातोय आणि त्या पार्श्वभूमीवर आता इथं इशारा बैठकीचे आयोजन केलंय.
हा,
मागच्या वेळेस सुद्धा मनोजदादांनी मुंबईला जात असताना इशारा सभेचं बीडच्या बायपासला आयोजन केलं होतं आणि आमच्या बालाघाटाला आता आज संधी दिली. आम्ही, मी आणि आमचे सगळे बालाघाटावरचे सगळे मराठा सेवक मोठ्या ताकदीनं नियोजन करतायत आणि मनोजदादा इथं येत आहेत. आज आत्ता एक दहा मिनिटात पोहोचतायत, बीडच्या बायपासला आलेत आणि मराठा समाज इथला आणि माया भगिनींना संबोधित करणार आहेत मनोजदादा.
किती वाजता येणार आहे? बर,
तसेच मनोजदादा सरकारलाही इशारा देणार आहेत आणि राहिलेले कुणबी प्रमाणपत्र आणि इतर ज्या मागण्या आहेत त्या मागण्या
थांबा जरा, हे हे ऐकू जरा, हे ऐकू दोन. तर या ठिकाणी समंदर आ रहा है, चलो मुंबई समंदर से मिलने असा एक फलक लावलाय आणि त्या फलकावरती अर्थातच मुंबईचं गेटवे ऑफ इंडिया आहे. त्यानंतर आपलं हा ठीक त्या ठिकाणी आपलं जे हॉटेल आहे ते हॉटेल आहे. हा,
आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय? एक मराठा, एक मराठा. आता कुठे जायचंय? आता कुठे जायचंय? एक मराठा.
एवढ्या जोरजोरात घोषणा देत आहे. मुंबई तर गणपती आहे की तुम्ही जाऊन अडचण करणार.
आमचा गणपती, आम्हाला मराठा आरक्षण पाहिजे, आम्हाला बाकी काही नाही पाहिजे. गणपती आम्ही आमच्या गाडीवर गणपती बसवणार आहे. आम्ही आमच्या गाडीवर गणपती बसवणार आहेत. आम्ही आनंदात जाणार, आम्ही आनंदात जाणार आहेत.
अरबी समुद्रात विसर्जन करू. गणपती आम्ही सोबत नेणार आहेत. महाराष्ट्रातला ग्रामीणचा राजा लालबागच्या राजाला दर्शनाला जाणार आहे आणि सगळे मराठे महाराष्ट्रातले गणपती घेऊन या वर्षीचं विसर्जन अरबी समुद्रात करणार आहे.
काय पाहिजे तुम्हाला?
राहिलेले कुणबी प्रमाणपत्र आणि मराठा कुणबी एकच आहे हा जी आर पाहिजे. सगळे सोयऱ्याची अधिसूचना हो आणि सगळे सोयऱ्याची अधिसूचना अंतिम करा.
अच्छा, मराठा आणि कुणबी एकच आहे, हा जी आर पाहिजे त्यासाठी.
सहा महिने झाले.
होय, हा या पुढं. या ठिकाणी असं दिसतं आहे मला की या मुंबईला जाण्यासाठीची जी तयारी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलेली आहे. लोक हळूहळू जमा होत आहेत आणि त्या ठिकाणी झालं त्या ठिकाणची ही जी तयारी आहे. आता दोन गोष्टी मला लक्षात आल्या. एक, जे कुणबी प्रमाणपत्र मिळालेली आहे त्याच्या अंमलबजावणी, त्याची एक अंमलबजावणी करा आणि दुसरं असं आहे की एक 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 पुढे दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मराठा आणि कुणबी हे एकच आहेत अशा पद्धतीचा जी आर काढा अशी ती मागणी आहे आणि त्या मागणीसाठी मनोज Jarange पाटील हे जाणार आहेत. आणि मग कार्यकर्त्यांची तयारी दिसते आपल्याला. पलीकडे ह्या तेरा जे सी बी लागल्या आहेत, त्या तेरा जे सी बी वरून होय होय थांबा, अरे हो थांबा, मला आधी हे दाख, अरे होय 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 ही फक्त पाच मिनिट थांबा, आत्ता थांबा पाच मिनिट. तर ही दृश्य आपण दाखवूया. हा, कुठं कुठं काय काम आहे?
हा मुंबईला आरक्षण घ्यायला.
नाचायला बी लागला, नाचायत बी होता म्हणलं, नाचाय बी लागला हो.
हा काय मग नाचून तर जावं लागत. इकडे घ्या,
हा
इकडे वाजा.
वाजवा, थांबा थांबा, हा
आमची चांगली मुलाखत घ्या, चांगली मुलाखत घ्या.
सांगा की आता मुलाखत चालूच आहे तुमची.
सांगतोच ना.
हा अरे अरे कोणाला तरी एकाला बोलू द्या, पाच मिनिटं बोलूच देणार नाही का तुम्ही? हा, काय अडचण काय?
आम्ही
हा
बीड जिल्हा पाटोदा तालुका आदर्श गाव चुंबळी. तर आम्ही आरक्षण दोघ जण बाबा सख्खे सोयरे आहेत आणि छाती ठोकपणे आम्ही आरक्षणच घेणार.
कसं कसं? हा
आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईहून हलणारच नाही.
हे काय हे काय? चला पुढे आणखी लोकांशी बोलू आपण. चला चला पुढे पुढे. मला अनेक जणांशी बोलायचं आहे आणि मला हे समजून घ्यायचं आहे. आता हे बघा, आदेश पाटलांचा आदेश पाटलांचा चलो मुंबई आंतरवली ते सराटी. हे कोणीतरी गजानन बापू चौधरी उपसरपंच आहेत ग्रामपंचायत मांजरसुंब्याचे, त्यांनी लिहिलंय या याच्यावरती, सांगावा आलाय मी येतोय तुम्ही पण या. असे बरेच फलक मला ह्या ठिकाणी दिसले. हा जो नॅशनल हायवेवरचा चौक आहे त्या चौकातली ही दृश्य आहेत आणि त्या दृश्यामध्ये आपल्याला अनेक ठिकाणी हे बॅनर दिसतील. हे पण एक बॅनर आहे. असे शेकडोच्या संख्येनं अक्षरशः इथे बॅनर लागलेले आहेत. आणि हे बघा, ह्या बाजू डाव्या बाजूला इकडे बघा, या दिशेला पण बॅनर आहे. आणखी थोडंसं पुढच्या बाजूला जाऊ आपण. ही इशारा बैठक गंगाधर काळकुटे पाटील बहुतेक तेच यातले संयोजक आहेत. अशा सगळ्या लोकांनी लावलेली ही बॅनर्स आहेत. चलो मुंबईचं मुख्य बॅनर आहे. संत शिरोमणी श्री मल्लीनाथ महाराजांच्या नावानं ह्या या ब्रिजचं नामकरण करण्यात आलंय. त्या ठिकाणची दृश्य जेव्हा प्रत्यक्षात मनोज Jarange पाटील येतील तेव्हा आप-, आपण त्यांच्याशी बोलणारच आहेत आणि बाकी सगळ्या लोकांशी आपण बोलतोच आहोत. कॅमेरामॅन निकेतन मानेसह मी Rahul Kulkarni, N D T V Marathi, Manjarsumba, Solapur, Dhule हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्याच्यावरचं हे ठिकाण.